केंद्राचा निधी जर आपल्या राज्याला आणि आपल्या अहिल्यानगरला आपल्या मतदारसंघाला मिळवण्याचा असेल तर देशाच्या पंतप्रधानाबरोबर आपला खासदार असला पाहिजे, तर आपल्याला आपल्या मतदारसंघाला निधी मिळू शकतो. म्हणूनच लोकसभेची ही निवडणूक जातपात धर्म याच्या पलीकडे देशाच्या भवितव्याची ही निवडणूक असल्याने तिसऱ्यांदा देशातील जनतेने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याचे ठरवल्याने आपण आपल्या भागातील भाजपाचे उमेदवार सुजय विखे यांना निवडून देण्याची कळकळीची विनंती राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केली असून ते अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्याच्या बोदेगाव येथील जाहीर सभेत बोलत होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटले की ही लढाई आपल्या अस्तित्वाची नसून ही लढाई आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याची असल्याने महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्याचे आवाहन डॉक्टर सुजय विखे यांनी केले आहे. यावेळी शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, भाजपा तालुका अध्यक्ष तुषार वैद्य आदींसह राष्ट्रवादीचे आणि भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रचार करते, कोण कुठं चाललंय आणि म्हणून मी दुसरीकडे जातो, हे सगळं करू नका. ही लढाई आपल्या अस्तित्वाची नाही, ही लढाई आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याची लढाई आहे. आणि म्हणून या आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सगळे एक दिलानी एक मुखानी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तेरा मे ला तीन नंबरचा अनुक्रम क्रमांक नंबर मुंडे साहेब, माझं नशीब इतकं चांगलं आहे, पांडुरंगाची कृपा माझ्यावर झाली. मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं असेल तर तीन नंबरचं बटन दाबा, हे आपल्या लोकांना आपण सांगतोय. आणि कृपा दृष्टी अशी की आपल्याला दोन नंबर मिळाला नाही.
या दोन्ही जिल्ह्याला नेऊन ठेवतील एवढा विश्वास मी आपल्याला देतो. याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तुमचं जरा अर्ध बरं अर्ध वाईट जिल्ह्यासारखं कसं आहे की बीडला लागून असल्यामुळं थोडं बीडासारखं आहे. इथं ऊस उत्पादक शेतकरी पण आहे, ऊसतोड मजूर पण आहे, ते पाचवीला पुजल्याला. आणि आमच्या दृष्टीनं जिथं पाणी नाही तिथं पाणी पोहोचवणं, शेतकऱ्यांसाठी बारामाही जमीन ही बागायती करणं हे खऱ्या अर्थानं महायुतीचं सरकार म्हणून आणि कृषी मंत्री म्हणून आम्ही या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे. ती जबाबदारी सुद्धा पूर्ण करू, पण त्याच्यासाठी या राज्याला सुद्धा केंद्राच्या निधीची गरज पडणार आहे. आणि केंद्राचा निधी आपल्या राज्याला मिळवायचा असेल, केंद्राचा निधी या अहिल्यानगरला मिळवायचा असेल, आपल्या लोकसभा मतदारसंघाला मिळवायचा असेल तर आपला खासदार देशाच्या पंतप्रधानासोबत असला पाहिजे का नाही? हो का नाही? नेमकं जेवला नाही?
पाहिजे ना? म्हणून मी आपल्याला सांगतो, हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक जात पात धर्म याच्या पलीकडं देशाच्या भवितव्याची, देशाच्या येणाऱ्या पिढ्या पिढ्यान पिढ्या चांगला करण्यासाठी आहे. म्हणून तिसऱ्यांदा या देशातल्या जनतेने मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचं ठरवलंय. आपण सदा सुजय विखेंचं तिसऱ्या क्रमांकाचं कमळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या या मतदारसंघातनं अभूतपूर्व आणि ऐतिहासिक मताधिक्य द्या ही कळकळीची विनंती करतो.